नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठा टायगर न्यूजमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. परंतु त्या अगोदर जर आपण सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर यूट्यूबला जाऊन मराठा टायगर न्यूज हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला, म्हणजे तुम्हाला आमचे दररोजचे व्हिडिओचे अपडेट लगेच पाहायला मिळतील. चला तर पाहूया आजचे सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आहे 650 क्विंटल, कमीत कमी दर 3000 आणि जास्तीत जास्त दर 4898 रुपये. छत्रपती संभाजीनगर, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वसाधारण दर 4825 आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव, आवक 686 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4751 आणि जास्तीत जास्त दर 4851 रुपये प्रति क्विंटल. पाचोरा, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 4730 रुपये, सर्वसाधारण दर 4745 आणि जास्तीत जास्त दर 4765 रुपये प्रति क्विंटल. उदगीर, आवक 8300 क्विंटलची, कमीत कमी दर 4901, सर्वसाधारण दर 4917 आणि जास्तीत जास्त दर 4933 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 4625, जास्तीत जास्त दर 4860 आणि सर्वसाधारण दर 4710 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती रिसोड, आवक 1850 क्विंटल, कमीत कमी दर 4660, सर्वसाधारण दर 4735 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4870 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर, आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 4851, सर्वसाधारण दर 4851 आणि जास्तीत जास्त दर 4851 रुपये. मानोरा, आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 4690, सर्वसाधारण दर 4794 आणि जास्तीत जास्त दर 4880 रुपये प्रति क्विंटल. राहता, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 4765, सर्वसाधारण दर 4800 आणि जास्तीत जास्त दर 4840 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती धुळे, वान हायब्रीड, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4805 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे सोलापूर लोकल आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 4750, जास्तीत जास्त दर 4800, सर्वसाधारण दर 4760 रुपये प्रति क्विंटल. अमरावती लोकल आवक 8520 क्विंटल, कमीत कमी दर 4750, सर्वसाधारण दर 4795 आणि जास्तीत जास्त दर 4840 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती नागपूर लोकल आवक 1235 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4731 आणि जास्तीत जास्त दर 4875 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर लोकल आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली लोकल आवक 835 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4721 रुपये. एक कोपरगाव लोकल आवक 204 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4750, जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. अंबर वडीगोद्री लोकल आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 3701, सर्वसाधारण दर 3921 आणि जास्तीत जास्त दर 4840 रुपये प्रति क्विंटल. मेहकर लोकल आवक 2650, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4750 आणि जास्तीत जास्त दर 4955 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड वाण आहे पांढरा, आवक 5583 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4881 आणि जास्तीत जास्त दर 5000 रुपये प्रति क्विंटल. परतूर वाण आहे पांढरा, आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4800 आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर वाण आहे पिवळा, आवक 11,756 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वसाधारण दर 4880 आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये, 950 रुपये प्रति क्विंटल. जालना वाण आहे पिवळा, आवक 6256 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4900 आणि जास्तीत जास्त दर 5100 रुपये प्रति क्विंटल. आवक वाण आहे पिवळा. अकोला वाण आहे पिवळा, आवक 5006 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4700 आणि जास्तीत जास्त दर. यवतमाळ आवक पिवळा वाण पिवळा, आवक 539 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4722 आणि जास्तीत जास्त दर 4845 रुपये क्विंटल. मालेगाव वाण आहे पिवळा, आवक 59 क्विंटल, कमीत कमी दर 4690 आणि जास्तीत जास्त दर 4851 आणि सर्वसाधारण दर 4882 रुपये. आर्वी आवक वाण पिवळा, आवक 452 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4670 आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल. चिखली वाण आहे पिवळा, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 5000 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट वाण आहे पिवळा, आवक 1947 क्विंटल, कमीत कमी दर 2800, सर्वसाधारण दर 3800, जास्तीत जास्त दर 4885 रुपये प्रति क्विंटल. वाशिम आवक वाण पिवळा, आवक 3000, सर्वसाधारण दर 4725 रुपये, सर्वसाधारण दर 4750, जास्तीत जास्त दर 4830 रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग वाण आहे पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4750, जास्तीत जास्त दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वर्धा, वाण आहे पिवळा, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भोकर, वाण पिवळा, आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका, वाण आहे पिवळा, आवक 329 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सर्वसाधारण दर 4750 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर वाण आहे पिवळा, आवक 332 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सर्वसाधारण दर 4800, जास्तीत जास्त दर 4830 रुपये प्रति क्विंटल. मर्तिजापूर वाण आहे पिवळा, आवक 1850 क्विंटल, कमीत कमी दर 4595, सर्वसाधारण दर 4775 आणि जास्तीत जास्त दर 4885 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर वाण आहे पिवळा, आवक 510 क्विंटल, कमीत कमी दर 4465, सर्वसाधारण दर 4720 आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.